शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या मुजोर पाकिस्तानला भारताचा इशारा. भारतीय सेनेला कारवाईचं पूर्ण स्वातंत्र्य. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्रींची आक्रमक भूमिका. अवघ्या तीन तासात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन. जम्मूमध्ये नियंत्रण रेषेवर अनेक ठिकाणी पाकिस्तानकडून गोळीबार. भारतीय सैन्याच्या सडेतोड उत्तरानंतर गोळीबार थांबला. शस्त्रसंधी झाली असली तरी पाकिस्तानवर भारताने लादलेले निर्बंध मागे नाहीत. सिंधू जलकरार, पाकवरचे व्यापारी, राजकीय, आर्थिक निर्बंध कायम राहणार. यापुढे दहशतवादी हल्ला हा देशाविरोधात पुकारलेलं युद्ध समजलं जाईल. भारत सरकारचा मोठा निर्णय. दहशतवादाविरोधात भारताचं मोठं पाऊल. जम्मूच्या नगरोटामध्ये लष्करी तळात घुसला संशयित दहशतवादी. गोळीबारात एक जवान जखमी. सेनेने एक्सवर पोस्ट करत दिली माहिती. भारताच्या सात मेच्या एअर स्ट्राईकमधील मृत दहशतवाद्यांची नावं समोर. अब्दुल रौफच्या उपस्थितीत गार्ड ऑफ ऑनर दिलेल्या मुदस्सरचाही खात्मा. मसूद अझहरच्या मेहुण्यासह टॉपच्या पाच दहशतवाद्यांचा अंत. पाकिस्तानने भारताच्या नुकसानीसंदर्भात खोटी माहिती दिली. तिन्ही सैन्यदल प्रमुखांच्या पत्रकार परिषदेत पाकची पोलखोल. तर पाकच्या नागरी वस्तीवर कोणताही हल्ला केला नसल्याची माहिती. भ्याड हल्ले करणाऱ्या पाकिस्तानला भारताचा जोरदार दणका. सुक्कूर, सरगोधासह सहा एअरबेसवर भारतीय सैन्याकडून टार्गेट. पाकिस्तानच्या रहमियार एअरबेसवर भारताचा क्षेपणास्त्र मारा. एअरबेसची धावपट्टी पूर्णपणे बेचिराख. चीनचं खोटारड्या पाकला समर्थन. पाकिस्तानसोबत असलेल्याचं चीनी परराष्ट्र मंत्रालयाकडनं स्पष्ट. जम्मूमध्ये पाकिस्तानचे ड्रोन भारताकडून नष्ट. सुरक्षा दल आणि एनएसजीने हाणून पाडला हल्ल्याचा प्रयत्न. बातम्या बघूया सविस्तर.